शुभ सकाळ, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आज दुसऱ्या दिवशी सकाळ आणि आजच्या लॉगला मी जरा थोडी लेट सुरुवात केली आहे, कारण आज मुंबईला पण जायचं आहे परत, म्हणून कपडे वगैरे धुतले, सगळं केलं नाही. एवढा सगळा मी मेकअप केला आहे, तर थोड्याशा इन्स्टावर रील टाकावे म्हणून ते अजून काही शूट केले नाहीत. पण म्हटलं आमची निघायची तर आता आम्ही मुंबईला जातो आहे. आता कपडे वगैरे तिकडं आमचे सुकत घातलेले.
बेल आणलाय बघ.
हां, बेल आणलाय,
ते आणलाय मग आणि काय पाहिजे सांग?
ते हे घ्यायचं.
चंदन पाहिजे काय?
चंदन काय करायचं आहे?
नको ना.
कुठे आहे चंदनाचं झाड?
मग आहे ना तिकडं आहे.
बेल कुठं आहे?
हो ते.
नवे झाड कुठं आहे बेलाचं?
ठीक आहे, दिसतंय ती फळ.
मला नाही दिसत बाई.
ते ते त्या पत्र्याच्या तिथं बेलाचं फळ दिसतंय. लय
तुला मुंबईला पण निघायचं आहे लवकर. आणि चॅनलला सपोर्ट करा, प्रेम द्या. तुमच्या प्रेमाची, तुमच्या आधाराची मला खूप गरज आहे. जास्त काही नाही, मी जरुरी नाही की मी सगळ्यांना आवडावंच असं, पण तुम्हाला आवडत नसतील लॉक तरी लावून ठेवा आणि बाजूला मोबाईल ठेवा. तर तुमच्या तेवढ्याशा करण्याने मला खूप सगळी हेल्प भेटेल. मी तुम्हाला सांगितलं पण आहे की माझ्यावर खूप जबाबदारी आहे, तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा आणि एका मराठी मुलीला किंवा स्त्रीला पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन द्या. आमची निघायची तर आता आम्ही मुंबईला जातोय. आता कपडे वगैरे तिकडं आमचे सुकत घातलेले.
बेल आणलाय बघ.
हां, बेल आणलाय,
ते आणलाय मग आणि काय पाहिजे सांग?
ते हे घ्यायचं.
चंदन पाहिजे काय?
चंदन काय करायचं आहे?
नको ना.
कुठे आहे चंदनाचं झाड?
मग आहे ना तिकडं आहे.
बेल कुठं आहे?
हो ते.
नवे झाड कुठं आहे बेलाचं?
ठीक आहे, दिसतंय ती फळ.
मला नाही दिसत बाई.
ते ते त्या पत्र्याच्या तिथं बेलाचं फळ लिहिणं झालं. चल मग काढूया.
नको बाई, ते लयच लांब आहे. चल आपले ते कसल्या हे घेऊया आपण.
काय
मला मखमल देतेस ना? नाही धर. थांब,
कॅमेरामॅन नयन टक्के.
चला. कॅमेरामॅन नयन टक्के येतो.
BTS BTS. <laughs> दगड आहे मम्मी.
हाय, कपडे सुकले ते का बघ.
दगडाला घाबरली.
आता बरं गडगडतंय की काय?
हा.
पाऊस नको येऊ दे बाबा, मी घरी जायचो.
मला काय झालं? मी काय नाही.
दोन दिवस माझ्याकडे कुठली जागा आहे? तुझ्याकडे मग जागा आहे ग. इथं
हे मम्मी हो भेंडी.
ही काय, ही मिरची इथलं कशाला तोडली? तिकडचं तोडू की.
ह्याला मिरच्या लय लागतात.
बघा.
अजून एक घेऊ.
हा, दोन दे की. हे ह्याला कसल्या प्रकारची येते दाखवा फळं, फुलं?
झेंडू.
सगळ्या वेगवेगळ्या फुलांची
कलम केलेले आहेत ह्याला, कसल्याही प्रकारची, छोटी मोठी लहान.
कलम. आणि हे मिरचीचं रोप घेतलंय. चला आता आंब्याची पानं घ्यायची आहेत.
संकरित झाड.
संकरित झाड आहे,
म्हणजे कलम केले.
संकरित. अजून एक घेतो मग. लालच बरी बुरी.
नाही, ते लय मोठं झाड आहे.
परत कुंडीत याच्यात लावायला.
हो, कोंबडीचं पिल्लू.
असं करा.
द्याल ना मावशी?
अरे दाखव थोडं.
हा.
कोंबडीचा पिल्लू द्याल ना मला?
नाही की किती पाहिजे?
चला आता आंब्याची पानं घेतो. अजून तिकडची पण मिरचीचं रोप घेणार आहे मी. लावून बघूया, आलं तर आलं. मुंबईच्या ठिकाणी कुठलं येतं पण.
मावशी, कुठलं हे आहे?
काय?
हे काय आहे?
सोयाबीन.
सोयाबीन आहे.
सोयाबीन पण तुमच्या शेतात आहे?
हा, आणि मध्ये ऊस.
मध्ये ऊस लावला.
ऊस असताना हा.
पोरांचा फोटो काढ की ह्यात चांगले येते.
काढ. आता मी आंब्याची पानं असं काढून दे ना चांगली. तिकडच्या ह्याला आहे ते चांगली.
मग ही काय झालं हे चांग ही उलट छोटी पानं चांगली छान आहे.
नको ते अगं ते झाड हे आहे, तो बांधा यायला पाहिजे ना मला ह्याला.
हवा असाच लावायचा.
अगं पण हे तू छोटा खुल्ला.
हवा.
हा बघा आमच्या आकाचा सोयाबीन आहे बघा, कसा छान. आणि मध्ये ऊस लावलाय. ह्याच्यात कोथिंबीर वगैरे पण सगळं लावलंय, पण काय भरपूर पाऊस झाल्यामुळं कडधान्य सगळं मरून गेलं ह्याच्यातलं. जे की पावटा वाल वगैरे जे काय लावलेलं होतं जे पण आहे ते चवळा सगळं गेलं. आणि निसर्ग बघा किती सुंदर झालाय 6 वाजता, एकदम सुंदर. इकडे ये आता, इकडे पाणी नाही, तिकडची पाणी घेऊया. इकडे बोर आहे, एवढी पाहिजे तेव्हा पाणी, आपल्या स्वतःचं पाणी. हे बघा केवढी चिक्कूला फळं लागले. हे अन्न याला बघ,
मी बोरच्या आतमध्ये दाखवत होतो.
फळं बघ ना, चिक्कू किती लागले,
हो,
भरपूर सगळे चिक्कू लागले. आता आता काय अख्खं झाड तोडून.
चिक्कू बदामाच्या शेपमध्ये काय आपण.
होय, हे इकडे बघ, मावशीने चिक्कू आणलं तोडून. घे आंब्याची पानच पानं.
पूर्ण वर्षाची त्या मावशीला दर महिन्याला लागतात.
सत्यनारायण पाहू दे मला.
पूर्ण वर्षाची द्या म्हणतो हिला, दर महिन्याला लागतात.
दर महिन्याला आम्हाला शोधायला लागतं.
किती दिवस टिकते मग फ्रीजमध्ये?
नाही टिकत, एक महिना नाही टिकणार.
फ्रीज नाही.
हे बघा ही पानं आणली आणि ते बी हापूस आंब्याची पानं.
<laughs>
आणि हे मिरचीचं रोप हे संकरित कलम केलेलं झेंडू.
झेंडू झेंडू.
अजून काय घ्यायचंय? बेल घेतलाय भरपूर सगळं. ये इकडे
तिकडे काय घेताय?
घराकडं
वडीच पान पाहिजे का? छोटी छोटी
हाय तर
बारीक.
नारळाची झाडं काय तुझ्या एवढी सगळी?
दुसरी नाही तर कुठं, दुसऱ्या कोणाकडे ना
नाही. बारीक बारीक छान लागते वडी.
लईच बारीक आहे तर. त्या ह्याला जातो कोंबड्या राहिला, मी इकडून जातो.
<laughs>
चला तिकडं.
अगं तिकडं खरं टोचते ते.
हो, उंबराचं झाड.
ते नारळ बघ, जर माणसाला दृढ इच्छा असेल ना मोठं व्हायची तर तो कुठं पण उभा राहतो.
ते कुठं पण येतं, भीतीत येतं भीतीत.
ते बघा मग नारळाच्या झाडाच्या बुंद्यात उंबराचं झाड आलंय. बापरे.
अगं भीतीत येतं उंबराचं झाड.
हो, पण हे झाडाच्या बुंद्यातच दुसरं झाड आलं. इतकं विशेष आहे ना.
ह्यो नारळ पडणार आहे, सांभाळून राहावं, टकलत पडेल कुणाचा तरी.
<laughs> मावशी, या नारळाला पाणी नसतं काय?
डेंजर. म्हणून तर कचा कचा त्यांची पाण्यात पडते.
आणि माझ्या झाडाला काय महिन्यात ती काय ती करायचं.
तीच चांगली होती, ही लई बारकी वाटते तुम्ही.
मग येते की तोडून.
ही लई बारकी पानं वाटते.
त्याची घे तोडून, मी कमरे दार माझ्या
एकदम
बुलेट 500 CC.
झुपकेदार असलं की बरं.
त्याची घे तोडून.
आई आजी मी.
पडशील ना. हा, पा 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 पा.
आंब्याची पानं घेतले मी सत्यनारायणाच्या पूजेला. हे बघा, ही बेल घेतला, श्रावण महिना चालू आहे म्हणून. ही बघा मिरचीचे रोपं आणि झेंडूची रोपं, हे सगळं घेतलं. आणि हे घेतलं गावावरून आपले मस्त ताजी ताजी मस्त. आता भरूया.